एवढं आपल्याला काम करायचं आहे. मला त्याच्यात कुठलंही राजकारण करायचं नाही. मी फक्त मानवतेच्या दृष्टिकोनातूनच या प्रश्नाकडे पाहतोय. आपण सुद्धा सगळ्यांनी याच्यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहावं एवढीच विनंती करतो आणि याच्यापेक्षा मला आता जास्त काही बोलायचं नाही. पुन्हा एकदा रोहनच्या आत्म्याला, शिवन्याच्या आत्म्याला शांती मिळावी अशी मी प्रार्थना करतो आणि आपण सगळ्यांनी एकोप्याने राहावं, मदत करावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. याच्यापेक्षा काय जास्त काय.
धन्यवाद.
आपले दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब इथे येऊन गेले. घराच्या बाबतीत सुद्धा ते काही या ठिकाणी बोलले. मी त्याची आज कलेक्टरकडून माहिती घेईन आणि कसा त्याच्यातून मार्ग काढायचा सरकारी पातळीवर.